बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी या मंगलमय वातावरणामध्ये मंगलमय विवाह सोहळा संपन्न होत आहे. तो संपन्न होत आहे पवार कुटुंब आणि भवर कुटुंब या परिवारातील सुसंस्कारात वाढलेल्या वधूवरांचा विवाह सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या हातात असलेल्या अक्षताच्या माध्यमातून संपन्न होणार आहे. संपन्न होत असताना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना धन्यवाद. या वधूवरांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, ऐरारोग्य ऐश्वर्याचं जावं, त्यांच्या हातून कुटुंबाची, परिवाराची, समाजाची, धर्माची सेवा घडो, त्यांना उत्कृष्ट संतती आणि संपत्ती प्राप्त हो अशी या ठिकाणी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने शुभेच्छितो, त्यांना धन्यवाद देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय.
सभी लोग ऐसा आशीर्वाद प्रदान करें कि अपने जीवन की गाड़ी को हंसी खुशी बढ़ाते हुए आप सबका धन्यवाद करते हैं. बोलो.
धन्यवाद बाबा.
माझ्या सर्व बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, आपण सर्व इथे या येवला लासलगावचे माजी आमदार सन्माननीय मारुतराव नारायणराव पवार यांचे नातू, बाळासाहेब पवार यांचे पुतणे आणि संभाजी साहेबराव पवार यांचे चिरंजीव शुभम आणि नितीन अशोक भवर यांची पुतणी आणि श्री प्रवीण अशोक भवर यांची कन्या चिरंजीवी सौभाग्यवती साक्षी या दोघांना आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या विवाहप्रसंगी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो आणि शुभम आणि साक्षी या दोघांनाही आशीर्वाद देताना मी सांगेन की आपल्या घरामध्ये मारुतराव पवार यांच्यासारखे एक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ते, माजी आमदार यांनी या समाजाचं काम केलेलं आहे, शहरात काम केलंय, राज्यात काम केलंय. आणि त्याचबरोबर शुभमचे वडील संभाजी पवार हे सुद्धा सामाजिक आणि राजकीय काम करतायत, कार्य करतायत. या दोघांचाही वारसा जे आहे, उद्योगधंद्यामध्ये तर ते यशस्वी आहेतच, पण या राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात सुद्धा या दोघांनी काम केलं पाहिजे. आणि माझी खात्री आहे, आपला संसार हा तर सुखाचा निश्चितपणे होणार, आपलं भावी आयुष्य मोठं आयुष्य, आनंदाचं आयुष्य आपल्याला निश्चितपणे मिळणार. कारण आपण या ठिकाणी पाहिलं, अनेक साधू संत तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथे आले, अनेक आमदार, माजी आमदार, अनेक राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे सहकारी, अनेक उद्योगपती, अनेक आमचे शेतकरी बांधव, कष्टकरी बांधव हे सर्व इथं आलेले आहेत. या सर्वांचा आपल्याला जो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपलं आयुष्य निश्चितपणे अतिशय सुखाचं जाईल आणि त्याचबरोबर आपल्या हातून समाजाची निश्चितपणे चांगली सेवा होईल. अशा प्रकारच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण सर्वांच्या वतीने शुभेच्छा आशीर्वाद दिल्या. यानंतर आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सर्व संयोजन समितीची आमची इच्छा आहे की सन्माननीय माजी आमदार मारुतरावजी पवार आजोबांनी नातवाच्या लग्नात या ठिकाणी आलेल्या पाहुण्यांचे आभार व्यक्त करावेत आणि मग हा सुंदर सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. आभार व्यक्त करतायत सन्माननीय मारुतरावजी पवार दादा.
उपस्थित सर्व सन्माननीय मायबाप बंधू भगिनी, आज माझ्या नातवाच्या शुभविवाहानिमित्त तालुक्यातील तमाम मायबाप जनता, शेजारच्या तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते, राज्याचे उपमुख्यमंत्री भुजबळ साहेब, खासदार भगरे साहेब, माजी खासदार समीर साहेब, आमदार तांबे साहेब, आमदार दराडे साहेब असे विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित राहिले. मला मनापासूनचा आनंद होत आहे. मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे, अभिमानाने सांगायचं आहे, सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात ही तिसरी पिढी आहे. तिसऱ्या पिढीमध्ये सर्व माझं कुटुंब कार्यरत आहे. त्याचा मनापासूनचा आनंद जो दिसतो त्या तमाम उपस्थित मायबाप जनतेमुळेच. आणि मला मनापासून आपल्याला सांगायचं आहे, या जनतेने मला आणि माझ्या कुटुंबाला भरभरून दिलं, मी भरून पावलो. तुमच्याकडून फरार अपेक्षा राहिल्या नाही आणि ज्या काही त्रुटी, ज्या काही उणीवा राहिल्या असतील त्या सर्व त्रुटीची पूर्तता ही मायबाप जनता करेल याची मला खात्री आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, आपले आभार मानतो.
बरोबर दिला.
कैलासवासी साहेबराव दादा आणि माझा, त्याचप्रमाणे दत्तात्रय पवार, खंडेराव पवार, सुभाष पवार यांचा नातू बाळासाहेब शरद यांचा पुतण्या संभाजीचा सुपुत्र चिरंजीव शुभम, त्याचप्रमाणे आमचे मित्र कैलासवासी अशोकराव पवार यांची नात, गणपतराव पवार यांची नात, नितीनजी पवार यांची पुतणी प्रवीण.
वधूवर्योः शुभं भवतु, शुभलग्न सावधान. लाभो संतति संपदा बहुतुमा लाभो तयि सद्गुण हे चिकतिथि कीर्ती करा उज्ज्वल हा गृहस्थाश्रम हा वधूवरान देवो सदा मंगलं वधूवर्योः शुभं भवतु, शुभलग्न सावधान।
सावधान. अंबा.
अरुणभाऊ भवर.
हा. अनंत देव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि सावधान.